वेदांगी भेरे हिला शुभेच्छा द्यायला आणि तिचा सन्मान करायला. खरं तर आपली पूर्वी एक म्हण होती की मुलाचे पाय पाळण्यात ओळखावेत, पण आजची परिस्थिती अशी आहे की मुलाचे पाय हे स्पर्धेतून ओळखायचे. म्हणजे लहानपणी आता अनेक शैक्षणिक स्पर्धा होतात आणि या स्पर्धेत पूर्वीच्या काळी असल्या स्पर्धा नसायच्या, पण आज स्पर्धेचं युग आहे आणि स्पर्धा होतात. म्हणून पाळण्यात पाय ओळखण्यापेक्षा आताच्या लहान मुलांचे पाय लहान मुलापणी होणाऱ्या ज्या स्पर्धात्मक परीक्षा होतात आणि त्या कधी स्थानिक लेवलवर असतात, कधी जिल्हा लेवलवर असतात, राज्य लेवलवर असतात, इंटरनॅशनल लेवलवर असतात, राष्ट्रीय लेवलवर असतात आणि या स्पर्धातून आता विद्यार्थी घडतात. आणि आज आपल्याकडे एक दुसरं एक हे की पूर्वी आपला वशिला लावून नोकऱ्या मिळायच्या, पण आजची परिस्थिती स्पर्धेची आहे. तुमच्याकडे जर गुणवत्ता असेल, स्पर्धा असेल, स्किल असेल तर तुम्हाला वशिल्याची गरज नाही. कारण आज जवळजवळ सगळ्या नोकऱ्या पण ज्या आहेत, म्हणजे खाजगी क्षेत्रातील असेल आणि सार्वजनिक क्षेत्रातील असेल किंवा शहर आपण म्हणतो किंवा सरकारी क्षेत्रातील असेल, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला परीक्षा द्याव्या लागतात. तुम्हाला त्या परीक्षा देऊनच आज बऱ्याच ठिकाणी ज्या आपण बोलतो का वशिल्यानं लाग लागले जात आहेत, काही बँका सोडल्या तर बाकी ठिकाणी वशिल्यानं कुठेही लागत नाही, ब प्रॉपर परीक्षा होतात. पण आज प्रत्येक मुलाने वशिल्याने माझ्या बापाकडे पैसा आहे म्हणून माझं काहीतरी होईल याच्यावर अवलंबून राहता प्रत्येकाने सुरुवात केली पाहिजे. स्पर्धेत स्पर्धाच्या युगात आपण स्पर्धेसारखं राहिलं पाहिजे. म्हणून आज या ठिकाणी वेदांगी आहे, ते म्हणजे दुसरीला होती, ती आता तिसरीला गेली इंग्लिश मीडियममध्ये. आणि त्यांनी मेंटल ऑलिम्पियाड ही एक जी स्पर्धा असते, जसे आपल्या प्रज्ञाशोध परीक्षा असतात किंवा अशा काही परीक्षा असतात, तशी इंटरनॅशनल लेवलवर परीक्षा होते. आणि इंटरनॅशनल लेवलवर परीक्षा असताना सुद्धा वेदांगिनी म्हणजे बारा देशांमधून जवळजवळ दोन हजार शाळांमधून सोळा लाख विद्यार्थी असतात आणि त्याच्यातून तिनं इंटरनॅशनल लेवलवर थर्ड रँक प्राप्त केले आणि स्कूल लेवलवर फर्स्ट रँक प्राप्त केले. म्हणून तिच्या हे कारण काय आपल्या विद्यार्थ्यांना त्याची सवय नसते आणि तिने पहिल्या प्रयत्नात ह्या परीक्षेमध्ये या वयामध्ये तिने ते यश संपादन केले आणि हे कौतुकास्पद आहे. म्हणून त्यांच्या पालकांना जसं कौतुक आहे तसं आम्हालाही कौतुक आहे. आणि आम्ही vrushali मंच असेल किंवा वृषाली संस्थेच्या माध्यमातून मुली असतील विशेषतः त्यांना सपोर्ट करण्याचा प्रयत्न करतो. आणि आज अशाच मुली, आज vrushali मंच पाहिलं तर मंचावर छोट्या छोट्या मुली तुम्हाला दिसतील ॲक्ट करताना किंवा काही करताना, पण त्यांना ती मंचाची सुरुवात झाली तर त्यांना ती आवड निर्माण झाली आणि पुढे ते ॲक्टिव्हिटी करतात. तसंच आपला हा प्रयत्न आहे छोटासा की आज वेदांगी आहे, तिने छोटासा प्रयत्न केला आहे, ती तशी लाचकूर आहे अ, म- म्हणजे स्टेजवर वगैरे ओपन प्लेसवर तिला घरात सगळे ऍक्ट करते, पण अजून ती बाहेर, म्हणजे मुलांना बाहेर पडलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून आज अशा मुलं जर आहेत यांना पुढं आली पाहिजेत, त्यांना सपोर्ट मिळाला पाय मिळाला पाहिजे आणि आपणच त्यांना त्यांचे कौतुक केलं पाहिजे. कोण जग करील नाही करेल, आपण कौतुक केलं पाहिजे. म्हणून वेदांगीचा आज आप या ठिकाणी वृषाली महिला सामाजिक संस्था आणि vrushali मंचच्या माध्यमातून एक तिला सन्मान चिन्ह आणि मेडल, वृषाली मॅडमला होतं तर मी मेडल तिला एक मेडल देऊन आणि हे एक सन्मान चिन्ह आहे ते देऊन तिचा आपण तिचं कौतुक करतो. आणि असंच यश तुला पुढच्याही, तू असंच यश संपादन करायचं असं तुला शुभेच्छाही देतो आणि तू खात्री देशील ना यापुढे असंच भरपूर अभ्यास करेल, मग आपण पुढे तुला मोठी ट्रॉफी देऊ. हां, धन्यवाद.
अ, संस्थेतर्फे वेदांगीचा सत्कार केल्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. असाच इन्स्पिरेशन तिला पुढे पुढे मिळत राहो आणि ही सदिच्छा मी व्यक्त करतो.